लातूरच्या आंबेजोगाई रोडवर भर रस्त्यात सहा जणांनी केला एका तरुणावर सशस्त्र हल्ला, तरुणाची प्रकृती गंभीर. लातूर दिनांक स सध्या बीडच्या प्रकरण सर्वत्र महाराष्ट्रभर गाजत असतानाच लातूर शहरातील नवीन रेणापूर नाक्याजवळ थोड्या अंतरावर एका हॉटेलच्या समोर आज दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान सहा युवक तीन मोटरसायकलवरून येऊन एका युवकास बेदम मारहाण करत सशस्त्र हल्ला करत असताना एका व्हिडिओ लातूर जिल्ह्यात प्रचंड वेगात व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओची माहिती घेण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांच्याशी संपर्क केला असता सागर यांनी सदर व्हिडिओ अंबाजोगाई रोडवरील आहे, मात्र याबाबत अजून पूर्ण माहिती मिळू शकली नसल्याचे त्यांनी साडेसात वाजण्याच्या दरम्यान सांगितले. शिवाजीनगर पोलिसांनी सांगितले की या हल्ल्यातील जखमी तरुणास खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू असून हल्ला करणाऱ्या चार युवकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आज दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता मिळाली आहे. बीडनंतर लातूर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ अनेकांच्या मनात धडकी भरवत आहे. तर लातूरकरांची सुरक्षितता आता चव्हाट्यावर असल्याचे चित्र या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.